प्लेसमेंट सर्व्हिसेस कंपनीनं नोकरी देण्याच्या नावाखाली सेवा शुल्क घेऊन फसवणूक केलेल्या बेरोजगार तरुणांनी आमदार संजय केळकर यांच्याकडे तक्रार करताच त्यांनी तात्काळ फोन करून संबंधित कंपनीच्या संचालकाला फैलावर घेतलं. विशेष म्हणजे या तरुणांना अवघ्या वीस मिनिटात त्यांचे पैसे त्यांच्या खात्यात ऑनलाईन जमा झाले. त्यापुढे पोलिसांना तक्रारी न करता स्टेशन परिसरातील अशा प्लेसमेंट फर्म्सना पक्ष कार्यकर्त्यांना घेऊन सील ठोकणार असल्याचं केळकर यांनी सांगितलं. भाजपाच्या खोपट येथील कार्यालयात आज झालेल्या जनसेवकाचा जनसंवाद या उपक्रमात फसगत झालेले बेरोजगार तरुणांनी आमदार केळकर यांची भेट घेत व्यथा मांडली. यावेळेला ठाणे रेल्वे स्थानक परिसरातील शिवप्रेरणा एका प्लेसमेंट सर्व्हिस कंपनीनं सेवा शुल्क घेऊन नोकरीही दिली नाही आणि मागणी केल्यानंतर सेवा शुल्कही परत केलं नाही, अशी तक्रार या तरुणांनी केल्यानंतर केळकर यांनी तात्काळ संबंधित फर्मच्या संचालकांना फोन लावून फैलावर घेतलं. त्यानंतर वीस मिनिटात या तरुणांच्या बँक खात्यात ऑनलाईन पैसे जमा झाले. पैसे मिळाल्यानं या तरुणांनी आभार मानलेत. याबाबत बोलताना केळकर म्हणाले की स्टेशन परिसरात आणि इतर ठिकाणी अनेक प्लेसमेंट फर्म्स असून तरुणांना रोजगार देण्याच्या नावाखाली आर्थिक फसवणूक होतीये. आता यात फसवणूक झालेल्या अनेक तरुणांना आम्ही त्यांचे पैसे परत मिळवून दिलेत, पण तरुणांनी देखील पैसे भरण्याआधी चौकशी करावी असं आवाहन त्यांनी केलंय. यावेळेला काम करूनही मोबदला न मिळालेल्या कर्मचाऱ्यांनी देखील व्यथा मांडली. कंत्राटदारानं काम करून घेतलं पण मोबदला देण्यास टाळाटाळ करत असल्याची या कर्मचाऱ्यानं तक्रार केली आहे. केळकर यांनी संबंधित कंत्राटदाराला फोन लावून चांगलेच खडसावलं. अखेर दोन दिवसात कर्मचाऱ्याचे पैसे देण्याचं कंत्राटदारानं कबूल केल्यानं संबंधित कर्मचाऱ्यानं सुटकेचा निश्वास सोडलाय. मुंब्रा रेती बंदर विसर्जन घाटावर हनुमानाची प्राचीन मूर्ती सापडली. ती सुरक्षितपणे झाडाखाली ठेवण्यात आली होती. मात्र एका तक्रारीनंतर पालिका प्रशासनानं ती हलवण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेला ती भंग पावली. ग्रामदैवत मंदिरासाठी योग्य जागा देऊन त्या ठिकाणी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्याबाबत पालिकेनं सहकार्य करावं, अन्यथा सकल हिंदू समाज कळवा मुंब्रा यांच्या वतीनं आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा केळकर यांनी दिलाय. सातबारावर नाव चढवण्यासाठी ठाण्यातील एका तलाठी कर्मचाऱ्यानं नागरिकांकडे पैसे मागितल्याची तक्रार पुराव्यानिशी आल्यानंतर केळकर यांनी तहसीलदार उमेश पाटील यांना फोन करून कारवाईची मागणी केली. यावेळेला पाटील यांनीही सकारात्मक प्रतिसाद दिल्यानंतर तक्रारदार नागरिकाला दिलासा मिळालाय. जनसेवकाचा जनसंवाद या उपक्रमात तक्रारींचा तात्काळ निपटारा होत असून काही तक्रारी पाठपुराव्यानंतर निकाली निघत आहेत. त्यामुळे दर सोमवारी आणि शुक्रवारी होत असलेल्या या उपक्रमात नागरिकांची मोठी गर्दी असते. आज झालेल्या उपक्रमात राबोडी पोलीस स्टेशन हद्दीतील अनधिकृत हातगाड्या, महिला रिक्षा चालकांच्या समस्या यावरही पुढील कार्यवाही सुरू करण्यात आली आहे.
सर, अ, मुंब्र्यातले नागरिक देखील आले होते. हनुमान मूर्तीचा एक विषय, काय नेमका विषय?
बघा, मुंब्र्यामध्ये जी एक प्राचीन काळातली बजरंगबलीची मूर्ती, अतिशय देखणी मूर्ती, आणि महापालिकेच्या अधिकारी इतके उर्मटपणे अशा पद्धतीने हिंदूंच्या देवांना अशा पद्धतीने हात लावू शकतात. सकल हिंदू जे आहेत मुंब्र्यातले हे खूप त्यांच्यामध्ये संताप आहे की अन्य धर्मियांचं त्यांनी काही केलं असतं का? ही मूर्ती उचलून त्यांनी त्याची भंग केलेला आहे, ती दुभंगलेली आहे मूर्ती आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी फार मोठा रोष निर्माण झालेला आहे. महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी यांनी मला निवेदनही दिले, ते मोर्चा पण काढणार आणि त्याची जबाबदारी जी आहे ती महापालिकेवर आणि पोलिसावर राहील. महापालिकेने या संबंधामध्ये जे अधिकारी आहेत त्यांनी त्या उपायुक्तांचं नाव घेतलेलं आहे, तर ते त्यांनी माफी पण मागायला पाहिजे आणि योग्य तो ताबडतोब त्या मूर्तीची त्या त्या ठिकाणी जिथे सांगितलं जाणार आहे त्या त्या ठिकाणी जिथे अडथळा नाही आहे अशा ठिकाणी त्याची स्थापना पण करायला पाहिजे आणि त्याच्यामुळे त्यांनी निवेदन दिलेलं आहे आणि ते या येणाऱ्या दोन दिवसामध्ये यासंबंधी मोर्चा देखील त्यांच्या हक्काकरता, त्यांच्या अस्मितेकरता हा काढणार आहेत. महापालिकेने वेळीच जागं व्हावं.